राम राम मंडळी, जय जवान जय किसान. शेतकरी बांधवांनो, बऱ्याच दिवसापासून आपण दुष्काळाच्या प्रतीक्षेमध्ये आपला भोकरदन तालुक्यात बाकी होता. भरपूर भागामध्ये ऑलरेडी महाराष्ट्रामध्ये भरपूर अशा जिल्ह्यामध्ये अनुदानाचे लाभ ऑलरेडी मिळालेले आहे आणि त्यामुळे आपला भोकरदन तालुक्यातील आपले बरेच गाव असे आपले बाकी होते. त्यामुळे आता आपण या 22-23 या वर्षामध्ये दुष्काळ पाणी पडला होता आपला आणि याच्यामध्ये आपल्या भागामध्ये पाऊस कमी पडला होता. त्यामुळे आपले संपूर्ण असे भरपूर तालुके आपले दुष्काळामध्ये घेण्यात आलेले होते. आणि मागच्या वर्षी अगदी दुष्काळामध्ये ज्या पद्धतीनं आपल्याला ऑनलाईन पद्धतीने जे अनुदान मिळालं, अगदी त्याच पद्धतीने अनुदान आपल्याला ह्याही वर्षी मिळणार आहे. त्या पद्धतीने आपल्याला जसं ऑनलाईन पद्धतीने तहसीलच्या माध्यमातून आपल्याला शेतकरी बांधवांना अनुदान मिळालं, अगदी दुष्काळी अनुदान म्हणतो आपण त्याला, अगदी त्याच पद्धतीनं ऑनलाईन पद्धतीनं आपल्याला ह्या वर्षी अनुदान मिळणार आहे. आपण मागच्या वर्षी भरपूर सर्व ऑनलाईन डाटा तयार केलेला आहे, त्यामुळे डबल आपल्याला कागदपत्राची आवश्यकता नाही आहे. पण तरी आपण भरपूर शेतकऱ्यांचं काय झालेलं माहिती आहे का, काही काही जमीन त्याच्यामध्ये ॲड नाही, काही काहींचं आधार लिंक नव्हतं, खाते नंबर चेंज दिलेले होते. त्यामुळे आपण असं डबल एकदा आपण आपलं नाव आपल्या शंभूराज जनसंपर्क कार्यालय येथे बरंजाळा सापळे येथे आपण माझ्याकडे येऊन आपण आपलं चेक करून घ्या, डाटा करेक्ट आहे की नाही क्लिअर करून घ्या. म्हणजे पहिल्याच याच्यामध्ये आपलं पेमेंट सक्सेस झालं पाहिजे आणि पेमेंट आपल्याला जमा झालेलं पाहिजे. मित्रांनो, काय होतं माहिती आहे का, आपण आपल्या आता हे ऑनलाईन पद्धत झाली, त्यामुळे पूर्व ऑफलाईन पद्धतीनं जिल्हा मध्यवर्तीच्या माध्यमातून सर्व शेतकऱ्यांना काही करण्याची गरज नव्हती. हे आता ऑनलाईन झालेलं असल्यामुळे VK नंबरद्वारे आपल्याला पेमेंट मिळतं. VK पद्धतीनं VK नंबरद्वारे आपल्या याद्या तयार होतात आणि ह्या तहसीलमधून अपलोड करून ऑनलाईन पद्धतीनं आपले पेमेंट आपल्या खात्यावरती DBTद्वारे पडत असतं. त्यामुळे ही प्रोसेस आहे. त्यामुळे सर्व शेतकरी बांधवांनो याच्याकडं व्हिडिओकडं लक्ष असू द्या आणि सर्व शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा आणि सर्व शेतकऱ्यांना निरोप द्या. पासबुक आणि आधार कार्ड आणून द्या, झेरॉक्स आणून द्या, नसता किंवा किंवा आपला डाटा चेक आहे की नाही तो करून द्या, चेक करून घ्या माझ्याकडून. म्हणजे आपल्याला 2-3 दिवसामध्ये आपल्याला हा डाटा तहसीलला पाठवलेला आहे. तर शेतकरी बांधवांनो, हा व्हिडिओ सर्व शेतकरी बांधवापर्यंत पोहोचवा आणि या लाभापासून आपण कोणीही वंचित राहणार नाही याची आपण काळजी घेऊ. होतं एवढं फक्त टप्प्याटप्प्यानं काहीच डाटा नसल्यामुळे किंवा काही चुकी झाल्यामुळे किंवा आधार लिंकिंग काही प्रॉब्लेममुळं फेल झाले, त्यानंतरही आपण तो डाटा डबल येऊन आपण आधार प्रमाणीकरण करून ते पेमेंट आपल्याला सर्वांना मिळतं. तर मंडळी, सर्वांनी डॉक्युमेंट आणून द्या किंवा मग आपले नाव इथं चेक करून घ्या. काय झालेलं आहे, भरपूर शेतकऱ्यांना मागच्या वर्षी ऑलरेडी माहीत नव्हतं लोकांना आणि त्यांनी दिलेले नव्हते डॉक्युमेंट, मग ते तसेच वगळले गेले. आणि आता त्यामुळे आपण काळजी करून यावेळेस व्यवस्थितरित्या आपले नाव ते व्यवस्थित चेक करून घ्या.
आणि मंडळी, आता एक सर्वात महत्त्वाचा विषय असा आहे की आता हे अत्यंत सोप्या पद्धतीने ही सिस्टम आपल्या गावामध्ये, प्रत्येक गावामध्ये आपण इथं आपण चालू केलेलं आहे. आणि मग नंतर काय होतं की तुम्ही त्याच्यातून एकदा विसरले, मग पुन्हा तुम्हाला तलाट्याकडे जावं लागतं, पुन्हा ती यादी कधी अपलोड करते, पुन्हा मग ते भोकरदनला किंवा आपल्या तालुक्याच्या लेवलला आपण जातो आणि तिथं आपल्याला त्या अधिकारीच भेटत नाही. ते अधिकारी आपल्या आपल्या डोक्यात दिवशी टोपी, त्या त्या राहतो चष्मा लावेल, त्याला शेतकरी दिसलं की हां काय पाच पाच वेळेस चकरा मारायला लावते, ते आपल्या लवकर कानावर घेत नाही. म्हणजे अशा परिस्थितीमध्ये आपण शेतकऱ्याला सहसा हे लोक भाव देत नाही. त्यामुळे आपण आपल्या गाव लेवलवर आणि आपल्या याच्या ठिकाणी एकदा व्यवस्थित यादी बनवून आपण व्यवस्थित पाठवले म्हणजे जेणेकरून तुम्हाला लाभ मिळेल. तर शेतकरी बांधवांनो, तर मग हा व्हिडिओ सर्व शेतकरी बांधवापर्यंत पोहोचवा. आणि मंडळी, या उन्हाळ्याच्या वातावरणामध्ये आपले शेतातील कामे जे असतील हे सकाळी 6 ते 10:30पर्यंत आटपून घ्या. कारण उष्णतेची तीव्रता इतकी बदल सांगितलेली आहे, उन्हाचे दिवस आहे आणि याच्यामध्ये भरपूर असे लोकाला चक्कर येणे, घबराट होणे, असे शेतकरी बांधवांना अचानक चक्कर येणे किंवा मग घबराटच होणे हे असे लक्षणं शेतकरी बांधव आणि ताप जास्त अतिताप येणे, लहान मुलं बिमार पडणे हे उन्हाचे परिणाम आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांनो, थोडं वेळ काढून उन्हाचे काम न करता आपल्या लिमिटेड पिरियडमध्ये आपल्या सकाळच्या शांत वातावरणामध्ये आपलं काम करून उन्हाच्या टायमिंगमध्ये आपण आपलं घरी आराम करू शकता. तर मंडळी, जय जवान जय किसान. भेटूया पुन्हा नवीन नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत राम राम, जय शिवराय बांधवांनो.